राज्याचे आयुक्त जे आहेत त्यांनी आपल्याला नोकरी देऊ शकत नाही असं पत्र टाकलंय मी तुम्हाला ता हो आता आता एकच गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही जर प्रशिक्षणार्थ्यांना मानत असाल नोकरी देत असाल धुळे गाठा तर धुळ्याला या सात नाही दहा उद्या जर तुम्हाला जर प्रशिक्षणार्थ्यांची गरज असेल तर तुम्ही न्याय द्यायचा असेल तर तुम्ही उद्या धुड्याला या आणि तुम्ही राज्यातल्या सर्व मुख्यमंत्री नेतृत्व आणि सगळ्या लोकांना सांगा शेवटची लढाई सांगतो मी उद्याच्या उद्या तुम्ही तुम्ही आणि राज्यातले एक लाख चौतीस हजार सर्वच्या सर्व इथं ज्याला नोकरीची गरज असेल जो त्याच्या बापाचा पोटचा असेल तर तो इथं येईल आणि ज्याला गरज नसेल माझ्याजवळ दहा लोक जरी असले मी कोर्टात जाऊन जा मी त्यांना न्याय देणार नंतर मी म्हणणार नाही मी सरळ सांगेल या लोकांनी राजकारण केलं आपल्यामध्ये येऊ राजकारण मला बाबा एकच महत्वाचं आहे पत्र आपल्याला चुकीचं आलेलं आहे आयुक्त साहेबांकडून मग मला म्हणायचं असं आहे आपल्याला मुख्यमंत्री महोदयांकडनं जे पत्र आलं पाहिजे त्याच्यासाठी मी त्यांना सांगितलं मला मुख्यमंत्र्यांकडनं पत्र पाहिजे आणि ते पत्र जर आपल्याला यशस्वीरित्या पाहिजे असेल तर तुम्ही सर्वांनी उपस्थित ठिकाणी या आज माझा अकरावा दिवस चालू आहे तीन दिवस तुमचे आहेत गव्हर्नमेंट म्हणजे तो माझे चौदा दिवस होतील सोमवार आणि मंगळवारपर्यंत पंधरा सोळा दिवस येऊन जातात मला मी थांबायला तयार आहे ज्यांना नोकरीची गरज आहे त्यांना बोलवा तुम्ही मला एकच म्हणा या पत्राच्या अनुसरून बघा साधू संत सुद्धा ज्यावेळेस काहीतरी चुकतात त्यावेळेस शिगाड करतात आता तुम्ही प्रेमात सांगा किंवा शिगाड करून सांगा लोकांना पण सांगा पण त्यांना एकच सांगा की तुम्हाला सुट्रेपाळामध्ये तुम्ही सगळ आणि ते सर्व लोक सर्व नेतृत्व उद्या तुम्ही या उद्या जे असेल ते ही आता आपली संघर्षाची लढाई आता चालू झालं आज झालं आता पाच मिनिट झाले त्या पत्राला आणि चाकूरकर साहेब सुद्धा इथं पुढ्याला मला ऐकून घ्या मला पत्र अत्यंत चुकीचं दिलेलं त्यांनी आणि याला कारण काय आपली वाढ ज्यांना नोकरीची गरज आहे ते लोक नाही येत म्हणून जरंगे साहेबांना सुद्धा चुकीचं उत्तर दिलं होतं आता मी तुम्हाला म्हणतो मलाही चुकीचं उत्तर दिलंय जर आपल्याला चांगलं उत्तर पाहिजे असेल तर महाराष्ट्रातील विद्यार सर्व विद्यार्थ्यांनी सर्व प्रशिक्षणार्थ्यांनी सर्व नेतृत्वाने इथं यावं आणि ज्या नेतृत्व येणार नाही याचा अर्थ ते राजकारण करत आहे कार्यक्रम साहेब मला आज कार्यक्रमापेक्षा सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे गोरगरिबांना न्याय हो बरोबर आहे एका दिवसामध्ये हा विषय काही संपणार नाही दुसरी गोष्ट म्हणजे उद्या येणार ज्यांना केव्हा येणार तेव्हा मी मरेल येणार मी का कारण माझा अकरा दिवस झाले आता मी एक प्रशिक्षणार्थी आहे तुम्ही जर प्रशिक्षणार्थ्यांसाठी जर लढात देत असाल तर माझी एकच विनंती आहे की मी एक माझी मला इथलं हे कार्यक्रम करून पाठिंबा आहे मला पाठिंबा नको तुमचा मला फक्त एकच गोष्टी पाहिजे सगळ्या सगळ्या सात पाहिजे मला आणि बाबा एक मिनिट ऐकून घ्या या पत्राच्या आधारावर जर मी आज उठून गेलो नाही तो तुमचा असणार आहे ऐका ना ऐका ना मला म्हणायचं काय मी जर उठून गेलो तर राज्याच्या तरुणांचं नुकसान होऊन जाईल माझं म्हणणं असं आहे मी स्वतः तीनशे चौतीस दिवस रेग्युलर प्रशिक्षण घेतलेलं आहे पस्तीस जिल्ह्यांचा ब्रेक पडलेला आहे मी रेग्युलर आहे कामगार कायद्यामध्ये मी बसू शकतो तुमच्या माहितीसाठी सांगतो या पत्राच्या आधारावर मी जर कोर्टात गेलो माझ्याजवळ जे लोक आहेत त्या लोकांना मी नोकरी देऊ शकतो पण एक लाख चौतीस हजार तरुणांना कोण देईल आणि याला जबाबदार तुम्ही पण राहणार याला कारण काय प्रशिक्षणार्थी आज तुमच्यावर प्रेम करतायत सगळ्या नेतृत्वांवर प्रेम करतायत ऐका ना ऐका माझं माझ्यावर प्रेम करता साधारण पंच्याहत्तर लोक आले नसते ना मला म्हणायचं काय तीन लोक ऐका जेव्हा मी आंदोलन केलं तीन लोकांवर गेलो मी दादा तीन लोकावर बाबा मला म्हणायचं ऐका ना एक मिनिट ऐका दादा तुम्ही आता आता तुमच्याकडे तरी चार माणसं दहा माणसं तरी आहेत पण मी जेव्हा सांगलीमध्ये जेव्हा ना लोक तीन ऐकून घ्या ना बाबा मिनिट तुम्ही तुमचं कर्तव्य पार पाडा कर्तव्य पार पाडा लोकांना आव्हान घाला मी पूर्ण लोकांना आव्हान घाला आणि सगळ्यांना आव्हान असं घाला तुमच्यापेक्षा आम्ही अगोदर बसलोय उद्या एक रक्तिवसा करायचा आहे ये मी सहा तारखेला मी कार्यक्रम बारा वाजता संपला की डायरेक्टर मला म्हणायचं आहे का ना, ना, ना। तुमचा कार्यक्रम सहा तारीख म्हणजे उद्या उद्या पाच तारीख आहे कार्यक्रम मला म्हणायचं काय समजा लोकांना सांगा उद्या आणि परवा दोन दिवस सात इथं सगळ्या जण जमा राहा जोपर्यंत न्याय मिळत नाही तो चार दिवस आठ दिवस जे लागत जे लागेल ते तोपर्यंत इथं बसा मी इथं मरण्याच्या परिस्थितीवर जर असलो मला मुख्यमंत्री मरू देणार नाही बरोबर आणि तुम्ही आक्रोश करा तुम्ही सगळ्यांनी आक्रोश केला मी पण एक प्रशिक्षणार्थी आहे आपण सगळ्यांनी मिळून जर व्यवस्थित घेतलं तर तुम्हाला मी सांगतो जर मुख्यमंत्र्यांनी चुकीचं उत्तर दिलं आपल्याला तर त्यांचं आणि आयुक्तांचं पत्र घेऊन आपण कोर्टात जाऊ शकतो आणि कोर्टात गेल्यानंतर मी कामगार कायद्याच्या बाजूने सर्वांना एक लाख चौतीस हजार तरुणांना रोजगार देऊ शकतो बरोबर अन्यथा जे लोक माझ्याजवळ उपस्थित राहतील मी त्यांना देऊ शकतो बरोबर आहे तुम्ही आता शेवटची संधी म्हणून जर जे जे नेतृत्व इथं करत असतील तर त्या त्या नेतृत्वांना सांगा की तुम्ही ज्यांना राजकारण करायचं आहे ते येणार नाही ज्यांना प्रशिक्षणार त्यांना हक्क मिळवून द्यायचं आहे ते इथे येतील आणि मला दादांची अभिलाल दादाने तसं सांगितलं मला पण विनंती केली असं सांगा सांगतो कारण कर चाकूरकर साहेब सुद्धा इथं थांबले आता उद्या कलेक्टर हा, यो, यो आ, ते कलेक्टर ऑफिसला जातील हा आणि सगळ्या गोष्टी योग्य ते मंत्रालयाला गेले होते आज आले इथं म्हणजे सगळ्या गोष्टी चालू आहेत आयुक्ताचं चा चुकी म्हणजे राज्याच्या आयुक्ताचा चुकीचं उत्तर भेटलं तो देखील सांगलीमध्ये मांडलेला आहे हे जिथे दहा बारा दिवस झालं तरी प्रशासक बघत नाही दहा दिवस झालं सांगलीमध्ये त्याच्यामुळे उपोषण करतात ते बघत नाहीत ते देखील त्या ठिकाणी जिल्हा परिषद समोर जेव्हा त्या ठिकाणी देखील हा मुद्दा मांडलेला आहे हा विषय आता आपल्याला आहे बाबा आपल्याला आता प्रत्येक जिल्ह्याला मांडण्याची गरज नाही आपल्याला आता मी उपोषण करता ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी उपस्थित राहणं गरजेचं आहे कारण या ठिकाणी माझ्याजवळ जर तुम्ही समजा ज्या लोकांना नोकरीची गरज आहे एक लाख चौतीस हजार तरुणांना त्यांच्या ऐका ना आपला जर जेवढे असेल तेवढे ज्यांना नोकरीची गरज आहे ते इथं येतील आणि आपण जेवढे येतील त्यांच्यासाठीच पुढचा लढा करू बरोबर आहे पण सगळ्यांना आज आपण एक लाख चौतीस हजार म्हणून त्यांना आवाहन करा आणि त्यांना जाहीर करा जे येतील तेच अकरा दिवसापासून आज बारावा दिवस लागला माझा बारा दिवसापासून मी आम्हाला उपोषण करत आहे आज अन्नत्याग करून एक चौतीस वर्षाचा तरुण तुमच्यासाठी मरत आहे तुम्हाला जर नोकरीची गरज असेल तर तुम्ही इथं या आणि ज्या नेतृत्वाला राजकारण करायचं नाही त्यांना प्रशिक्षण त्यांवर प्रेम आहे गोरगरिबांच्या मुलांना हक्क मिळून द्यायचं त्यांनी इच्छा आहे तर ते एक सांगा ना सांगा ना आज आज ती वेळ आलेली आहे ज्यांना मी तुम्हाला सांगतो नाही मला तेच म्हणायचं ज्याला गरज असेल त्यांना आव्हान करा मी आव्हान करतोय तुम्ही आव्हान करा कुठल्याही नेतृत्वाच्या माध्यमातून आपल्याला सांगू का किती उरव नेतृत्व तुम्हाला सपोर्ट करतील तर अकरा दिवस बारा दिवस झाले मी मरतो तोपर्यंत कोणता नेतृत्व इथं येत आहे बरोबर आहे ना मी, है। है। मी, मी एक प्रशिक्षणार्थी बाबा आणि प्रशिक्षणार्थ्यांसाठी तुम्ही जर सपोर्ट करत असाल तर प्रशिक्षणार्थी बारा दिवसापासून भरतोय भाऊ तो भाग आहे मी तुम्हाला काय सांगतो की मला मोठा अनुभव या मी तुम्ही आता एकच आंदोलन या ठिकाणी मी याच्या अगोदर जे आंदोलन केले मी एवढ्या मोठ्या प्रमाणाची व्यवस्था करून माझे एवढ्या आमदार केले लोक म्हणजे मुलास्थानी तिथं उपस्थित राहिले एक काम करा ना शेवटचे शेवटचे शेवटच्या वेळेस आता एक ये वेळेस येऊन जा याच्या वेळेस आपण सगळ्यांनी बंद करा एक गोष्ट बंद सोप मी सांगितलं आणि ते पण बार फिरणारे नको जोपर्यंत मिळत नाही तो तोपर्यंत इथं ना बसणारे पाहिजे दहा असले तरी चालत आणि तुम्हाला एक सांगतो मी कामगार कायद्याच्या आधारावर वस्ती शाळेच्या आधारावर माझ्याकडे सगळे डॉक्युमेंट आहेत आणि त्या डॉक्युमेंट घेऊन मी स्वतः माझ्या नावाने याचिका दाखल करून मी नोकरी मिळू शकतो माझ्यासोबत जेवढे बसलेले आहेत त्यांना मिळ नोकरी देऊ शकतो शासन देव ना देव पण आता जनतेतील लढाई जी आहे ना शेवटची लढाई आज माझा शेवटचा दिवस उपोषण थांबवायचा त्यांनी प्रयत्न केला मी थांबलो नाही आता तीन दिवस माझं उपोषण चालू राहील या उपोषणामध्ये तुमचे लोक जर सगळे लोक आले आपले नेतृत्व आले प्रशिक्षणार्थी आले तर आपण त्यांच्यासाठी अजून पंधरा दिवसाचं प्लॅनिंग केली ऑपरेशन बर... डिपार्टमेंट वगैरे पोलीस साहेब आहेत त्यांच्याबद्दल आपल्याला काही त्रास नाही आणि आपल्याला रिपोर्ट खूप महत्वाचा आहे पहिली गोष्ट माझा रिपोर्ट शासन दरबारे जातोय आणि शासनाने मला एक जाहीर केला पोलीस साहेबांनी आमच्या तालुक्याच्या पोलीस साहेबांनी पत्र दिलं की माझी तब्येत अत्यंत खालावलेली आहे आणि रिपोर्ट त्यांनी दिला आहे दवाखान्याच्या डॉक्टरांनी सांगितलं की मी उपोषण करू शकत नाही माझ्या जीवाला धोका आहे आता तुम्हीच सांगा माझ्या जीवाला धोका जर असेल मी एक प्रशिक्षणार्थी आणि तुम्ही जर प्रशिक्षणार्थ्यांना सपोर्ट जे नेतृत्व करत असतील ते इथं ये येतील अन्यथा राजकारण करत असतील ते येणार नाही आणि जे ऐका बाबा ऐका ऐका जे असतील ते मी तुम्हाला म्हणत नाही सर्वांनाच म्हणतो नाही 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 राजकारण नाही जे कसं आहे की याच्यामध्ये आमची पण तळमळ आहे पण आम्हाला काय माझं जे काम आहे मठाच्या अनुषंगाने मी काय करू शकतो करू शकतो मला यातन या ग्रुपमधून मी बाहेर पडलो माहिती मला म्हणायचं काय आहे बाबा आता जे राहतील त्यांनी कायम स्वरूपे राहा जे जातील त्यांनी कायम स्वरूपे राहा आपण जे काम करतो ते वैयक्तिक मी माझ्यापती लोक लावलं की जेव्हा रुपये झालं ते जेव्हा म्हणजे आम्ही बाजूला सोबत वाटतो आता जवळ जो तुमचा आहे ज्यावेळेस तुम्ही बसले एकोणतीस तारखेला माझ्याकडे तुमच्याकडे बोलायला आहे असे तर बघा मी सहा तारखेला तुमच्याकडून घेणार आहे म्हणून बाबा आता एक काम सांगस सगळ्यांना एक आवाहन करा मोबाईल ते नेतृत्व कोणतंही असू जे नेतृत्व प्रशिक्षणार्थ्यांसाठी मी एक प्रशिक्षणार्थी मी मरून प्रशिक्षण करतोय बारा दिवस झाले मोबाईल आणि जर मी बारा दिवसापासून प्रशिक्षण करत असेल तर तुमच्या माहितीसाठी सांगतो लाईव्ह ज्यांना नेतृत्व करायची इच्छा असेल त्या प्रशिक्षणार्थ्यांना साथ देतील ते येतील ज्यांना इच्छा नसेल मी ते दलाल म्हणून सांगू तर ते लोक येणार नाही कारण माझा दिवस बारा दिवस आहे मी मरण्याच्या परिस्थितीवर मी मरण्याच्या परिस्थितीवर आहे बाबा आणि मी मेलो तर ते नेतृत्वांवर पण येईल आणि प्रशिक्षणार्थ्यांवर पण कारण मी कोणासाठी लढतोय प्रशिक्षणार्थ्यांसाठी मग या नेतृत्वामुळे ते जे येणार नाही त्या नेतृत्वामुळे आमचे लोक इकडे तिकडे फाकले असं जाहीर करू आणि ते दलाल होते ते राजकारणी होते ते नेतृत्व नव्हतं होतं असं पण जाहीर करू म्हणून तुम्ही एक आव्हान करा आव्हान एकच करा की या ठिकाणी ज्यांना यायचं आहे तर त्यांना नोकरीची गरज आहे त्यांनी या बरोबर आहे यांच्या पुढे जे येणार नाही त्यांच्यासाठी नवीन नेतृत्व जर तुम्ही आता जे येतात त्यांनी तयार करू नका शेवटची लढाई या लढाईमध्ये मी तुम्हाला सांगतो जरांगी साहेबांना सुद्धा कोर्टाने आ आझाद मैदानावर थांबायचा नकार दिला होता त्यांनी सक्षमपणे का काम केलं त्यांना न्याय भेटला त्यांना चांगला न्याय भेटला जर मी दोन दिवस जर इथं बसतो जास्त तर आपल्याला सुद्धा न्याय मिळू शकतो बरोबर आहे मग ज्याला ज्याला नेतृत्व करायचं आहे ज्याला नोकरी पाहिजे ते इथं येते आणि जे दलाल असतील ते येणार नाही असं जाहीर करा चालेल बाबा मी मेलो असं समजून झाला बाबा बारा दिवस झाले आज मरण्याच्या परिस्थितीवर शेवटची लढाई अजून तीन दिवस काढायचे आहेत मला तीन दिवस सुट्टी आहेत हां आता तुम्हाला सांगतो शुक्रवार सुट्टी आहे शनिवार गणपतीची सुट्टी आहे रविवार शासकीय सुट्टी आहे आणि त्यानंतर सोमवार म्हणजे आज बारा तेरा चौदा हे पंधरा सोळा दिवस हे उपोषण जाते तुम्ही इथं उद्यापासून जर लोक आले तर मी जिवंत सापडेल अन्यथा मी मेलो तर नेतृत्व त्या नेतृत्वावर आणि प्रशिक्षणार्थ पाप पडणार आणि शासनावर पडणार हा हां चालेल बाबा जय हिंद जय जै महाराष्ट्र